आईसाहेब वस्त्रमध्ये स्वागत आहे. आईसाहेब वस्त्रमधील ब्युटिफुल अशी साडी, सुंदर साडी आहे, मोनिका साडी आहे ना, छान साडी. या साडीवरती कॉपर वर्क केलंय बरं का. काठाला सुंदर अशी डिझाईन आहे आणि पदराला देखील सुंदर डिझाईन आहे. बघू शकता यातलं फाईन वर्क आणि याच्या मागच्या बाजूला देखील कुठेही धागा निघलेला नाहीये. सुंदर अशी वीण आहे, छान अशी विविंग केली आहे. मस्त अशी ब्युटिफुल साडी आहे, मोनिका साडी. खूप सुंदर कलर आहेत बरं का याच्यामध्ये, ब्युटिफुल लुक येणार अशी सुंदर साडी आहे मोनिका साडी आणि किंमत फक्त 1100 रुपये आहे. चला तर यातले कलर बघूया. सुंदर असे कलर आहे त्याच्यामध्ये, ब्युटिफुल असा कलर आहे, green colour, bottle green colour म्हणता येईल. मस्तच त्याच्यावरती कॉपर वर्क केलंय आणि ही जी डिझाईन आहे त्याच्यामुळे आतली, त्याच्यामुळे साडी उठावदार आणि सुंदर अशी दिसते. सुंदरच साडी आहे, फक्त 1100 रुपये किंमत आहे. ब्युटिफुल अशी मोनिका साडी. यातील सुंदर असा कलर आहे, मस्त असा कलर आहे, रामा ग्रीन कलर म्हणता येईल. सुंदर असा ग्रीन मस्त कलर आहे. त्यानंतर यातला आणखीन एक कलर आहे, मस्त असा आमसुली कलर आहे. सुंदर आमसुली कलर मध्ये ब्युटिफुल लुक येणार अशी सुंदर साडी आहे. फक्त 1100 रुपये किंमत आहे. मस्त असा कलर, फिरता ग्रीन आणि मोरपंखी कलर, फिरता कलर आहे हा. सुंदर two tone colour, beautiful colour आहे. हा सुद्धा मस्त असा पिंक कलर आहे, baby pink, pink mix colour, सुंदर कलर आहे, बघू शकताय. खूप छान टोन आलाय, मस्त असा कलर. ह्याला वर्क कॉपर वर्क आहे. हा सुंदर कलर आहे जो मी वेअर केलाय, तो सुंदर कलर, आतमध्ये कॉपर आहे, कॉपर कलर आणि हा कलर ब्युटिफुल कलर लुक येत आहे, सुंदरच कलर आहे. आणि हा कलर मस्त भगवा आणि पिंकचं कॉम्बिनेशन आहे, सुंदर टू टोन कलर आहे हा सुद्धा, त्यामुळे लुक अतिशय सुंदर येते. आतला डिझाईन पण उठावदार सुंदर लुक येते, कॉपर वर्क अवेलेबल आहे याला. सो ब्युटिफुल अशी साडी, मोनिका मधील हा पीस फक्त 1100 रुपयाला आहे. मस्त असा कलर. आवडली साडी स्क्रीनशॉट मारा आणि पाठवा 8390519696 ला. All over India free shipping असणार आहे, जीपे फ्री शिपिंग आहे आणि सीओडी कॅश ऑन डिलिव्हरीला एक्स्ट्रा चार्ज लागू होईल. सो सुंदर असा छान पदर असलेला, कॉपर वर्क असलेला, सुंदर असा डिझाईन असलेला मोरनी मोनिका साडी, सॉरी मोनिका साडी, ब्युटिफुल अशी 1100 रुपयाची साडी आहे. नक्की ऑर्डर करा, beautiful sari. Thank you so much, धन्यवाद.